Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play Summer Dhamaka Offer. तुमचा मनोरंजन अनुभव आणखी चांगला करण्यासाठी टाटा प्लेने एक उत्तम धमाका ऑफर आणली आहे. या ऑफर अंतर्गत तुम्हाला Tata Play HD connection पूर्णपणे मोफत मिळेल, ज्यामध्ये नवीन चॅनेल आहेत. मग तुम्ही क्रिकेटचे वेडे असाल किंवा मालिका, टाटा प्लेवर प्रत्येकासाठी काहीतरी आहे आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला या ऑफरमध्ये प्रचंड सूट मिळत आहे.
Tata Play HD connection ऑफरसह तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम निवडण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या. आता नॉनस्टॉप मनोरंजनासाठी सज्ज व्हा, कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक डील आणत आहोत. तुम्ही फक्त पे करा 2702 रुपये आणि ॲक्टिव्हेशन झाल्यावरती तुमच्या tata play खात्यात 3000 रुपये परत मिळवा आणि Tata Play HD connection अगदी मोफत. 3000 रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि हे 3000 रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत 3000 रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. आताच तुमचे Tata Play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. Tata Play कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. Tata Play कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, power adapter, HDMI cable, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. Tata Play DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. Tata Play मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा Tata Play पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. Tata Play ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह Tv free. Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध. ही ऑफर मर्यादित काळासाठी. कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे. फक्त पे करा 2702 रुपये आणि मिळवा 3000 रुपये तुमच्या Tata Play अकाउंटमध्ये. सोबत मिळवा Tata Play HD connection अगदी मोफत. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या.
बदलत्या काळानुसार मनोरंजनाचा अनुभवही बदलला आहे. Tata Play तुमच्या मनोरंजनाच्या सर्व गरजा दर्जेदार आणि विश्वासार्हतेने पूर्ण करते. त्यामुळे या धमाका ऑफरसह तुमच्या घरात टाटा प्लेच्या जादुई जगात प्रवेश करा.
आमची रिचार्ज प्रक्रिया त्रासमुक्त आहे आणि एकदा तुम्ही रिचार्ज केल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कस्टमाइज करण्याची लवचिकता तुमच्याकडे असेल. तुमच्या आवडीनुसार नसलेल्या पूर्व पॅकेज केलेल्या योजनांमध्ये अडकून राहण्याचे दिवस गेले. Tata Play सह तुम्ही जे पाहता त्यावर तुमचे नियंत्रण असते. चित्रपट, क्रीडा, बातम्या, संगीत आणि बरेच काही यासारख्या विविध शैलींमध्ये पसरलेल्या चॅनेलच्या विस्तृत श्रेणीमधून निवडा. तुमच्या आवडी आणि प्राधान्यांशी जुळणारी वैयक्तिक मनोरंजन लाईनअप तयार करा.
टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आत्ताच तुमचे Tata Play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि tata play connection लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth DTH service, Tata Play authorised partner.